नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. बऱ्याच दिवसांपासूनचा राहिलेला आपला व्हिडिओ 17 डिसेंबर 2023 गट क मुख्य परीक्षा अपेक्षित कट ऑफ, सो त्याच्याबद्दल आज आपण इथे बोलणार आहोत. आत्तापर्यंत आयोगाची आन्सर की यायला पाहिजे होती, पण अजूनपर्यंत आलेली नाही आहे आणि त्याच्यासाठी मी थांबले होते. पण जे काही विद्यार्थ्यांना आजूबाजूला मार्क्स मिळालेले आहेत आणि किती मार्कांना Typing करायला पाहिजे, तुम्ही आत्तापर्यंत अनेक अनेक व्हिडिओ जे आहेत तर कट ऑफच्या संदर्भातले यूट्यूबवरती पाहिलेले असतील, पण काही विद्यार्थी मला अजून मॅसेज करत आहेत, सो त्यांच्यासाठी म्हणून किती अंदाजित कट ऑफ लागू शकतो तर याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. आणि कमी कट ऑफ लागला म्हणजे कमी कट ऑफ का आपण ऐकत आहोत त्याच्याबद्दल पण आपण बोलायचं आहे, आणि जास्त कट ऑफ माहिती असून सुद्धा का लागणार नाही किंवा का सांगत नाहीये कोणी, सो त्याच्याबद्दल सुद्धा आज आपण इथे बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे 28 एप्रिलला आणि त्यासाठीची महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी प्रश्नपत्रिका विश्लेषण बॅच जी आहे तर ती आपण सुरू करत आहोत. 20 प्रश्नपत्रिका आणि 90 दिवस अशा पद्धतीने तुमचा अभ्यास झालेला असेल नसेल, अर्धा झालेला असेल, पूर्ण झालेला असेल, अजिबात झालेला नसेल, ज्या कुठल्या तुम्ही कंडिशनमध्ये असाल तुम्हाला 100% युजफुल अशी ठरणारी ही प्रश्नपत्रिका विश्लेषण बॅच 15 जानेवारीपासून आपण आपल्या ॲपवरती सुरू करत आहोत. त्याचबरोबर कंबाईनसाठी सुद्धा 25 प्रश्नपत्रिका विश्लेषणची जी बॅच आहे तर ती आपल्या ॲपवरती सुरू आहे. त्याच्यामध्ये सगळे GSचे जेवढे रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत ते तुम्हाला सगळे पाहता येतात. त्याची फीज फक्त महिन्याला 400 रुपये आहे आणि 1 फेब्रुवारीपासून त्याच्यामध्ये आयोगाच्या 25 प्रश्नपत्रिका कंबाईन पूर्वपरीक्षेसाठी आणि 20 प्रश्नपत्रिका राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी, दोन्ही प्रश्नपत्रिका पूर्णपणे वेगवेगळ्या आहेत. याच्यात फक्त आणि फक्त आयोगाच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत अशा टोटल 25 प्रश्नपत्रिका सोडवण्यावरती आपण भर देणार आहोत आणि त्या आपण सोडवणार आहोत. इथे तुम्हाला मी फक्त एक हे दाखवते की संयुक्त पूर्व परीक्षा आहे 2023ची, तर त्याचा पहिला प्रश्न जो होता बॉम्बे मिल हँड असोसिएशन आणि नारायण मेघाजी लोखंडे यांनी स्थापन केलेली ही जी संस्था आहे 1884ला, सो तिच्याबद्दल तो प्रश्न आलेला होता आणि त्याच्यातले सहकारी त्यांचे कोण आहेत असं विचारलेलं होतं. आणि वरचा जो पहिला ऑप्शन होता तर त्या पहिल्या ऑप्शनमध्ये आयोगाने केशवराव बागडे, बरोबर आहे, हे ऑप्शन दिलेलं होतं. तर ते ऑप्शन कुठलं आहे तर ते सत्यशोधक समाजाशी निगडीत आहे. सो अशा पद्धतीने हे पहिल्या प्रश्नाचं अनालिसिस जे आहे ते इथं लिहिलेलं आहे आणि अशाच पद्धतीने आपण इतक्या सगळ्या प्रश्नपत्रिका आणि इतके सगळे प्रश्न याचा आपण अनालिसिस करणार आहोत. ठीक आहे, तर इथं सगळी ही माहिती मी लिहिलेली आहे. पुढे संभाव्य कट ऑफ 2023 गट क मुख्य परीक्षा 17 डिसेंबर 2023. आता जर पेपरच्या कट ऑफचा अंदाज घ्यायचा असेल तर जर पेपर 1चा जर आपण विचार केला तर मराठीचा जो भाग होता हा मराठीचा भाग सोपा होता. इंग्रजीच्या भागामधले जे वोकॅबलरीचा भाग होता तो वोकॅबलरीचा भाग सोपा होता. पॅसेजचं बोलत नाहीये मी, तुम्ही तो सोडून जरी दिला असला तरी सुद्धा तुम्हाला कमीत कमी 40 ते 45 मार्क जे आहेत तर ते पेपर 1 मध्ये यायला पाहिजेत, किंवा सर्वसाधारण अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला तितके मार्क जे आहेत तर ते पेपर 1 मध्ये आलेले आहेत. किती? 40 ते 45. पटपट घेऊया आपण पेपर 2. जर तुम्ही 2021च्या क्लर्कचा मुख्यचा जो पेपर होता, जेव्हा की वेगवेगळे पेपर होत होते 22 पर्यंत, आता 23ला एकच पेपर झाला सगळ्यांचा मिळून, तर इथं क्लर्क वेगळा असा होता, टॅक्स असिस्टंट वेगळा होता, एक्साइज वेगळा होता, त्यानंतर टेक्निकलचा जो होता तर तो वेगळा होता. सो अशा पद्धतीने वेगवेगळे पेपर व्हायचे. त्यावेळेस 2021चा क्लर्कचा पेपर झालेला होता, मुख्यचा पेपर, त्याचा पेपर 2 जो होता तो अशाच पद्धतीने कठीण पेपर आलेला होता आणि त्या पेपरचा ॲव्हरेज मुलांना मार्क होते 30 ते 35, 30 ते 35. आता ॲव्हरेज मार्क म्हणजे काय असतात, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना, सर्वसाधारण अभ्यास करणारी मुलं, 1-2 वर्षांपासून अभ्यास करणारी मुलं किंवा सगळा जेवढ्यांनी परीक्षा दिलेली आहे तर त्याच्यातल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा समूह जो आहे हा समूह किती मार्कांच्या रेंजमध्ये होता, तर 30 ते 35 मार्क त्यांना त्या परीक्षेचा ॲव्हरेज तो स्कोर होता. आणि त्याच पद्धतीने हा जो पेपर होता अगदी त्याच पद्धतीचा होता. ज्यांनी दिला असेल त्यांना माहिती असेल. काही विद्यार्थी म्हणतील नाही हा खूपच कठीण होता, मग ठीक आहे चला याला अजूनच कठीण आपण समजू, तरी सुद्धा 30 ते 35 या पेपरचा ॲव्हरेज स्कोर असायला पाहिजे. जर या लेवलचा जर आपण विचार केला तर ही होते 70 आणि जर या लेवलचा विचार केला तर ही होते 80. तर माझ्या अंदाजानुसार याचा जो कट ऑफ आहे तर तो 70 ते 80 किंवा 82 पर्यंत, 82 हा नंबर मला माहीत नाही पण तो सारखा माझ्या डोक्यात येतोय जेव्हापासून मी कट ऑफचा व्हिडिओ विचार करतेय की करायचा आहे करायचा आहे, तर 82 हा नंबर सारखाच माझ्या डोक्यात येतोय. तर 82 पर्यंत, 70 पासून ते 82 पर्यंत ओपन बॉईजचा जो कट ऑफ आहे तर तो ओपन बॉईजचा कट ऑफ या दरम्यान लागायला पाहिजे. 70 ते 82 मार्कांपर्यंत ओपन बॉईजचा कट ऑफ जो आहे तर तो लागायला पाहिजे. आता याच्यापेक्षा जे काही इतर आपण जे कट ऑफचे व्हिडिओ पाहिलेले आहेत त्याच्याबद्दल पण आपण बोलू. जेवढे काही कट ऑफचे व्हिडिओ यूट्यूबवरती आहेत तर त्या सगळ्यांनी 1-2 व्हिडिओ आले आणि त्याच्यानंतर सेमच नंबर तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये दिसला असेल. तर 60 एवढा कट ऑफ सांगितलेला आहे की ओपन बॉईजचा कट ऑफ इतका इतका लागू शकतो. 7000 प्लस जागा आहेत आणि 3 पट आपल्याला Typing विद्यार्थी जाणार आहेत. सो झाले 21,000 प्लस विद्यार्थी. इतके विद्यार्थी जे आहेत ते त्यांना घ्यायचे आहेत. जरी त्यांना इतके विद्यार्थी घ्यायचे असले तरी त्या प्रत्येक आरक्षणाच्या नुसार प्रत्येक विद्यार्थ्यांची संख्या जी आहे तर ती ठरलेली आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की 60 हा कट ऑफ यासाठी सांगितलेला असू शकतो किंवा त्यांचं मत असू शकतो किंवा लागूही शकतो, काहीही असू शकतं. पण ज्या वेळेस एखादा विद्यार्थी असेल की ज्याला मी सांगितलं 70 मार्क, ठीक आहे, मी सांगितले 70 मार्क, पण त्याला 65च मार्क असतील, त्याला 62च मार्क असतील, त्याला 68च मार्क असतील, मग तो विद्यार्थी काय करेल किंवा त्या विद्यार्थ्यांच्या मनात काय येईल? तर हे जे मधले जे विद्यार्थी असतात हे नेहमीच कायम संभ्रम अवस्थेमध्ये असतात की काय करायचं, काय करायचं, काय करायचं. आणि कट ऑफचे व्हिडिओ यासाठीच बनवलेले असतात की तुम्हाला आता पुढे काय करायला पाहिजे याचं तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळावं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की 60 हा कट ऑफ कमी यासाठी सांगितलेला असू शकतो. हे माझं स्वतःचं मत आहे, फक्त स्वतःचं मत आहे. आणखीन एक गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांना आता मार्क आहेत 58, ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत 62, ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत 57, कुणाला असतील 59, मग हे म्हणतील तुम्ही आता 60 सांगितलं पण आम्हाला तर तेवढे पण मार्क नाही आहेत. पण मग तरी सुद्धा तुम्हाला रिस्क घेऊन जोपर्यंत रिझल्ट येत नाही तोपर्यंत कंपल्सरी 1 तास तुम्हाला काय केली पाहिजे, Typingची प्रॅक्टिस केली पाहिजे. म्हणजे मला असं वाटतं की 60च्या वरचे सगळे जेवढे काही विद्यार्थी आहेत, 57 पासून घेऊ, सो 57 पासून वरती जेवढे काही विद्यार्थी आहेत तेवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी 1 तास दररोज किमान 1 तास तरी काय करायला पाहिजे, Typingची प्रॅक्टिस करायला पाहिजे. जेवढे विद्यार्थी 80 प्लस आहेत त्यांनी 2 तास Typingची प्रॅक्टिस करायलाच पाहिजे, 100% करायलाच पाहिजे. आपण अगदी जॉब मिळवण्याच्या एकदम शेवटच्या स्टेपमध्ये आलेलो आहोत, एकदम शेवटच्या स्टेजमध्ये आहोत. इतकं तुम्ही केलं, इतकं तुम्ही केलं की डायरेक्ट तुम्हाला जॉब मिळणार आहे आणि त्यामुळे हे तुम्हाला करायलाच पाहिजे. आता कट ऑफ कमी सांगण्याची एक आणखीन एक गोष्ट याच्यात आपण कन्सिडर करू शकतो की ज्या वेळेस पूर्व परीक्षेचा कट ऑफ आपण केलेला होता, मी पण व्हिडिओ बनवलेला होता आणि मी पण जास्तच कट ऑफ सांगितलेला होता. सो प्रत्येकाने 30 ते 32, कोणी 35 इथपर्यंतच कट ऑफ सांगितलेला होता. हे ज्यावेळेस प्रत्येक जण कट ऑफ सांगत होतं, कट ऑफ सांगताना कुणाच्याही डोक्यात आलं नव्हतं की 19 इतका सुद्धा कट ऑफ खाली लागू शकतो. आणि त्यामुळे इथे आपण 60 म्हणतोय, ठीक आहे, पण हा 55 सुद्धा लागू शकतो. We don't know. आत्ता या सिच्युएशनला आयोग सुद्धा सांगू शकत नाही की हा कट ऑफ किती लागणार आहे, कारण जोपर्यंत विद्यार्थ्यांची यादी त्यांच्या समोर त्यांच्या एक्सेल शीटवर जात नाही, सगळ्या विद्यार्थ्यांचे मार्क सिरियल वाईज लागत नाही, तोपर्यंत आयोगाला सुद्धा माहित नाही की हा कट ऑफ किती लागेल. आणि जर तुम्ही जर मी म्हणत असेल 70 आहे, 70 ते 82 पर्यंत ओपनचा जर कट ऑफ लागू शकतो. मग तुम्ही जर फिमेल असाल, तुम्ही SC मध्ये असाल, ST मध्ये असाल, NTD मध्ये असाल, NTC मध्ये असाल, त्याच्यानंतर तुम्ही एक सर्व्हिसमॅन असाल, तुम्ही स्पोर्ट्समधून असाल, तर 100% तुमचा कट ऑफ याच्यापेक्षा कमीच लागणार आहे, कमीच लागणार आहे, याच्यापेक्षा तर नक्कीच कमी लागणार आहे. आणि त्यामुळे त्यानुसार तुम्ही विचार करायचा. आणि दुसरी गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्यांदाच परीक्षा दिली होती त्यांना आता पुढे काहीच नाही करायचंय, फक्त आम्ही कंबाईन करतो आणि कंबाईनला आमच्या 6 महिने वेळ आहे, घ्या रिस्क. तुम्हाला वाटतं ना की माझा कट ऑफ 50 लागू शकतो, रिस्क घ्या आणि बिंदास Typing करा, रिझल्ट येईलच. तुम्हाला 6 महिने तर Typing नाही करावी लागणार, 1-2 महिने Typing करावी लागेल. Typing फुकट जाणार आहे का? नाही. तुम्ही परीक्षा द्यायचं थांबवणार आहात का? नाही. परीक्षा पुढच्या वर्षी परत द्यायची आहे ना? द्यायची आहे. स्किल टेस्ट परत द्यायची आहे? द्यायची आहे. आणि त्यामुळे रिस्क घ्या, स्वतःच्या रिस्कवरती करा, बिंदास Typing करा. आणि जसं हे आपण सगळं म्हणालो की ज्या ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क आहेत त्यांनी 100% 2-2 तास Typing करायची आहे, कारण स्किल टेस्ट जर तुमची 2 की स्ट्रोक जरी कमी पडले तरी तुम्ही तिथून फेल होणार आहात. इथं मग तुम्हाला 150 मार्क असो, 140 असो, म्हणजे प्रश्नांचं बोलतेय मी, 150 जरी मार्क प्रश्न तुमचे बरोबर आले, 300 मार्क जरी तुम्हाला असले तरी तुमच्या Typing स्किलमध्ये 2 की स्ट्रोक तुमचे कमी झाले तर तुम्हाला पोस्ट नाही मिळणार. तितकं सगळं होऊन पण परत तुम्हाला पूर्वपरीक्षा द्यावी लागणार आहे पुढच्या वर्षी. आणि त्यामुळे Typing जास्तीत जास्त भर द्या, पटकन एक पोस्ट मिळवून घ्या आणि या सगळ्या चक्रव्यूहातून बाहेर पडा. एकदा कोणतीही पोस्ट तुमच्या हातात आली की तो तुमचा कॉन्फिडन्स आपोआपच वाढत जातो. तुम्हाला मग वाटणारच नाही की मी थांबावं. तुम्हाला 100% वाटेल मला आता ग्रुप सी मिळाली, मला पुढच्या वर्षी राज्यसेवा पाहिजे, मला पुढच्या वर्षी कंबाईनच पाहिजे आणि मी करेन, मी करू शकतो, हे प्रत्येकाला माहिती असतं. आणि त्यामुळे हा माझा अंदाज होता. कट ऑफ नक्की किती लागेल हे कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे 60च्या वरती कितीही तुम्हाला मार्क असू दे, तुम्ही जर कॅटेगरीमध्ये एखाद्या असाल तर 60च्या पुढचे सगळे विद्यार्थी त्यांनी Typing करायची आहे. ओके, थांबूया इथे आपण. आणि जसं मगाशी मी सांगितलं होतं की राज्यसेवा पूर्वपरीक्षा असेल तुम्ही देत असाल, कंबाईन पूर्वपरीक्षा तुम्ही देत असाल, तर हे जी या ज्या प्रश्नपत्रिकाच्या बॅचेस आहेत तर त्याच्याबद्दलचा व्हिडिओ जो आहे तो यूट्यूबवरती आहे. डेमो लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळतील की कशा पद्धतीने हे आपण घेणार आहोत. आणि 100%, 100 नाही 200% म्हणेन मी, 200% तुमच्या अभ्यासाला आणि तुमच्या पूर्वपरीक्षेच्या तयारीला उपयोगी ठरणारी आणि 100% तुमची तयारी करून घेणारी अशी ही प्रश्नपत्रिका विश्लेषणाची बॅच आहे. सो नक्कीच याचा विचार तुम्हाला जो आहे तो करायचा आहे आणि नक्कीच विचार करा. बाकी तुम्ही काही करत नसाल तर 100% याचा विचार करायचा आहे. ओके, थांबूया आपण इथे.